जेवताना नियमित ताक पिणे चांगले, फायद्याचे असते, परंतु खारट की गोड ताक पिलं पाहिजे. तर ताक हे प्रीबायोटिक, Probiotic म्हणतो आपण. आतडे साफ करण्याकरता, पोट साफ होण्याकरता, पचन चांगलं होण्याकरता हे चांगलं असतं. त्याच्यावरचं लोणी काढलेलं पाहिजे मात्र. तर हे ताक कोणत्या प्रकारचं चांगलं असतं, हे जेवताना घेतलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. याच्यामध्ये तुम्ही थोडा लसण टाकला चालतो, थोडीशी कोथिंबीर टाकली चालते, थोडंसं किंचित मीठ टाकलं चालतं, परंतु काही जण याच्यामध्ये साखर पण टाकतात. तर हे साखर टाकलं म्हणजे काय झालं, Lassi म्हणतो आपण त्या प्रकारचं ताक की मीठ टाकून केलं म्हणजे आपण ज्याला Mattha म्हणतो हे ताक. तर हे Mattha जे असते हे चांगलं असतं साखर टाकून केलेल्या ताकापेक्षा, कारण याच्यामध्ये कॅलरीज कमी जातात आणि मीठ टाकलेल्या ताकामुळे काय होतं, पोटामध्ये थंडावा राहतो, पचन चांगल्या प्रकारे होतं आणि आतडे साफ व्हायला पण चांगल्या प्रकारे मदत होते आणि मनाला पण यानं शांती मिळते.